IPLची सर्वात मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली आहे, त्यात जास्त करून ते विराट कोहलीची कॉन्ट्रोवर्सी झाली आहे. आणि कारण की तुम्हाला की गौतम गंभीरसोबत विराट कोहलीचं झगडा होतच राहते. त्यामध्ये त्यास 2023मध्ये Virat Kohli And Gautam Gambhir यांचा झगडा झाला. कारण का झाला तुम्हाला माहिती आहे की Lucknow Super Giant versus RCB जो पहिला मॅच झाला होता बेंगळुरूमध्ये, त्यात 214 रन लखनौने चेस केले होते. त्यामध्ये आवेश खानने जे हेल्मेट आहे ना ते फेकलं होतं. त्यास विराट कोहलीला माहिती आहे, विराट कोहली कोणाचा बदला ठेवत नाही आणि विराट कोहली ते सूज वापस करते. आणि त्यात झालं second match in Royal Challenger Bangalore versus Lucknow Super Giant, लखनौमध्ये match होता. त्यामध्ये लखनौने गोलंदाजी घेतली, RCBने पहिले फलंदाजी घेत RCBचे 112 रनवर ते 112 रन बनू लागले. त्यानंतर लखनौ मॅच आसानीने जिंकन, पण किंग कोहली त्या मॅचमध्ये अलगच फॉर्ममध्ये होते, कारण की जेव्हापासून ते मॅच लागली होती तेव्हापासून तो अलग फॉर्ममध्ये आपले अग्रेशन आणि आपली एक रूपमध्ये होता. आणि त्यास विराट कोहलीने एक त्यांनी इनिंग केली. त्यानंतर 112वर ऑल RCBने ऑल केलं. त्यानंतर जो विराट कोहली त्या फॉर्ममध्ये होते, तो जो कॉन्ट्रोवर्सी झाली ती म्हणजे नवीन उल हक आणि विराट कोहलीमध्ये. नवीन उल हकने ज्या गोलंदाजी करता विराट कोहलीला डोळे दाखवले. आणि विराट कोहली तुम्हाला माहिती आहे की अग्रेशनच्या बाबतीत सगळ्यांना सोडून त्याचे पंगा कोणी विराट कोहलीसोबत कोणी घेत नाही. नवीन उलहकने घेतला, त्यानंतर नवीन उलहकला त्यांनी बराबर दाखवलं. त्यानंतर मग जशी मॅच जिंकली RCB. त्यानंतर जेव्हा हँडशेक करतात तेव्हा थोडंसं त्यांच्या बहकलं आणि गौतम गंभीर हँडशेक करत आलं. त्यानंतर नवीन उलला हँडशेक करत, पण नवीन उलने काही हँडशेक केले नाही आणि ड्रेसिंग रूममध्ये गेले आणि काही थोडं त्यांचे वाद झाले. त्यानंतर गौतम गंभीर त्यांनी म्हटलं की आमच्या प्लेयरशी तू कसा वागत आहे, तर विराट कोहलीने म्हटले की काय ते थोडंसं त्यात झगडा झाला. त्यात मग कायल मेयर्स आले ते कायल मेयर्सला बोलून त्याने वापस घेतलं आणि त्यात कशी कॉन्ट्रोवर्सी झाली आणि त्यामध्ये विराट कोहली आणि गौतम गंभीरचा असा झगडा होता. त्यानंतर सगळं सुलह झाला. तर एवढी कॉन्ट्रोवर्सी होती आणि ती त्याच एकदा कोलकाता वर्सेस RCB तेव्हा पण झाली होती. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.